नमस्कार, Shubhangi Flavours तुमचं सर्वांचं स्वागत आहे. श्रावण सुरू झाला आहे आणि त्याबरोबर उपवासही सुरू झाले आहेत. तर फराळासाठी साबुदाणा खिचडी तर प्रत्येक घरात बनतेच. तर आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी खास झणझणीत आणि चविष्ट साबुदाणा खिचडी. इथे मी साबुदाणा 2 तास आधी भिजत घातला होता. त्याला हाताने मोकळा करून घेऊ. साबुदाणा छान भिजला गेलेला आहे. आता इथे एक पॅन घेऊ, त्याच्यामध्ये 3-4 चमचे मी तूप घालून घेतलं. तुम्ही तेलही घालू शकतात. तेल तूप आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. दाणे खरपूस भाजून घेऊ आपण. आता इथे आपले दाणे खरपूस भाजले गेले आहेत. आता आपण यात थोडं जिरं घालूया. कढीपत्त्याची 4-5 पानं घातली. बटाट्याचे काप धुवून घातलेले आहेत यात. साधारण एक मोठा बटाटा घेतलाय मी इथे. बटाटाही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. इथे बटाटा आपण चांगला परतून घेऊ. बटाटा शिजण्यासाठी याच्यावर आपण एक झाकण ठेवूया. 2 ते 3 मिनिटांनंतर परत झाकण काढून आपण बटाटा परतून घेऊया. इथे बटाटा अजून पूर्णपणे शिजला नाहीये. परत झाकण ठेवून परत 5 मिनिटं आपण याला फ्राय करून घेऊया. आता इथे आपला बटाटाही पूर्ण शिजलेला आहे. आता यात भिजलेला साबुदाणा घातला. 1 चमचा लाल तिखट घातलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ घातलं आणि 1 चमचा साखर घातलेली आहे. आता आपण याला सर्व एकत्र करून घेऊ. साबुदाणा, बटाटे आणि मसाले सर्व एकत्र झाल्यावर आपण याला झाकण न ठेवता 5 ते 10 मिनिटं असंच परतून घेऊ.
इथे 7 मिनटं झालेले आहेत, साबुदाणा परतून झाला आहे चांगला. आता यावर आपण निंबूचा रस पिळून घेऊया. इथे तुम्ही दाण्याचा कूटही घालू शकतात, मी घातलेला नाहीये. परत एक वेळेस मिक्स करूया. आता कोथिंबीर घालून गॅसची फ्लेम बंद करूया. इथे चवदार, मोकळी आणि खमंग साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.